नमस्कार, संदेश यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. आज सव्वीस सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जिल्हा परिषद निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज माघार घेण्याचा अंतिम दिवस आणि त्याचबरोबर उमेदवाराची चिन्ह वाटप करण्याचाही आजचा दिवस होता. त्यामुळे Karmala तालुक्यातील सहा गटामध्ये म्हणजे वांगी, कोर्टी, केम, पांडे, वीट आणि चिकलठाण या सहा गटामध्ये वेगवेगळे उमेदवार आणि वेगवेगळ्या लढती दिसल्याचं चित्र दिसून येते. या Karmala तालुक्यातील सहा गटापैकी फक्त चिकलठाण हा सर्वसाधारण गट आहे, बाकी पाचही गटामध्ये कुठलं ना कुठलं तरी आरक्षण आहे. या चिकलठाणमध्ये सर्वात जास्त म्हणजे पंचरंगी लढत होत आहे, तर वांगी आणि कोर्टीमध्ये दुरंगी लढत होत आहे, केममध्ये तिरंगी लढत आहे, पांडे आणि वीटमध्ये चौरंगी लढत होत आहे. यानुसार आपण जर पाहिलं तर सर्वसाधारण गटामध्ये चिकलठाण जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रशांत हनुमंतराव पाटील हे घड्याळ चिन्ह घेऊन उभे आहेत, तर काँग्रेस आयकडून अशोक ज्ञानदेव वाघमोडे हाताचा पंजा, अजिंक्य भाऊसाहेब सरडे शिवसेना धनुष्यबाण, प्रमोद वामनराव बोधे Karmala तालुका विकास आघाडी शिट्टी, तर जालिंदर वाल्मिक कांबळे अपक्ष गॅस सिलेंडर घेऊन उभे आहेत. वांगी जिल्हा परिषद गटामध्ये दुरंगी लढत होत आहे. यामध्ये मीनाक्षी निळकंठ देशमुख राष्ट्रवादी काँग्रेसकडून घड्याळ चिन्ह घेऊन उभे आहेत, तर रुपाली ज्ञानदेव गोडसे Karmala तालुका विकास आघाडी सिट्टी हे चिन्ह घेऊन उभे आहेत. केम जिल्हा परिषद गटामध्ये तिरंगी लढत होत आहे. यामध्ये मालती संजय देवकर भाजपा कमळ चिन्ह घेऊन उभे आहेत, साधना अण्णासाहेब पवार शिवसेनेचे धनुष्यबाण चिन्ह घेऊन उभे आहेत, तर कल्याणी अजित तळेकर Karmala तालुका विकास आघाडी या सिट्टी चिन्ह घेऊन उभे आहेत. पांडे जिल्हा परिषद गटामध्ये भाजपच्या नेत्या रश्मी दिगंबरराव बागल कमळ, राणी संत स्वारे शरद पवार गट तुतारी, गुणाबाई विष्णू रणवे राष्ट्रीय समाज पक्ष रिक्षा, ज्योती राहुल सावंत Karmala तालुका विकास आघाडी सिट्टी अशी चौरंगी लढत होत आहे. वीट जिल्हा परिषद गटामध्ये चौरंगी लढतीमध्ये भाजपाकडून अश्विनी गणेश चिवटे कमळ, सुषमा दादासाहेब तनपुरे शिवसेना धनुष्यबाण, रत्नमाला राजेंद्र सिंह राजे भोसले Karmala तालुका विकास आघाडी सिट्टी, तर दीपाली अशोक वाघमोडे अपक्ष सफरचंद चिन्ह घेऊन उभे आहेत. कोर्टी जिल्हा परिषद गटामध्ये दुरंगी लढत होत आहे. त्यामध्ये वनिता सुभाष गोळवे राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ, योगिनी नितीन राजे भोसले Karmala तालुका विकास आघाडी या दुरंगी सिट्टी चिन्ह घेऊन उभे आहेत. सहाच्या सहा मतदारसंघामधले जे उमेदवार आहेत हे उमेदवार या निवडणुकीत आता प्रचाराला लागले असून सर्वांचे चिन्ह आणि प्रत्येकाची लढण्याची आता वेगवेगळ्या गटाचे त्या ठिकाणी आखणी आणि पूर्ण झाले आहेत. इतर उमेदवार बाजूला पाडल्यामुळं या आहे या उमेदवारांमध्ये जोरदार लढतीचे चित्र आपण नंतर पाहू. नमस्कार.